बारामतीमधून मोठी बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीचे रणधुमाळी आता संपली आहे. आता वेध लागले आहेत ते म्हणजे विधानसभा निवडणुकीचे. राज्यात आता अवघ्या काही महिन्यांमध्येच विधानसभेची निवडणूक होणार आहे. यंदा बारामती लोकसभेची निवडणूक चांगलीच गाजली. पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये पवार कुटुंबातील दोन सदस्य आमनेसामने आले. सुप्रिया सुळे यांच्याविरोधात सुनेत्रा पवार निवडणुकीच्या रिंगणात होत्या. दरम्यान आता विधानसभा निवडणुकीत देखील पवारांविरोधात पवार असा सामना रंगण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवार म्हणून युगेंद्र पवार यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. युगेंद्र पवार यांच्या कार्यकर्त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. बारामती विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाकडून युगेंद्र पवार यांना संधी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून शरद पवार यांच्याकडे करण्यात आली आहे. माजी केंद्रीय कृषिमंत्री शरद पवार हे आजपासून 3 दिवसांच्या बारामती दौऱ्यावर आहेत. याच दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांच्या 70 कार्यकर्त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. युगेंद्र पवार यांच्या पक्षाकडून बारामती विधानसभा मतदारसंघात उमेदवारी द्यावी अशी मागणी या कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याकडे केली आहे. त्यामुळे आता शरद पवार काय निर्णय घेणार हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.